सांगा ना आम्हाला, काय कारण आहेत, आम्हाला कळली पाहिजेत ना कारण. काका, हो काका, तुमच्याशी बोलतोय मी. हे थांबा तुम्ही.
अरे ना आम्ही जर
अरे तू थांब पैसे गेले तर माझे, तू मध्ये येऊ नको. हो काका, ते आयडिया बिडिया काढणं सोपं आहे. गावाकडची 10 लाखाची जमीन 5 लाखात विकून आलोय. बघितलेत का 5 लाख कसे दिसतात ते?
काय करतोय आम्ही जरा गप ना.
नाही नाही नाही, एक काम करा, एक काम करा, दोघं पण जा गावडे मॅडमच्या ऑफिसवर, भेटा जाऊन तिला, सांगा तिला हे सगळं. काल तिला भेटलो तेव्हा सगळ्यात पहिला शब्द तिने काय टाकला माहितीये? म्हणाली, तुझ्या पोराला सांग या बिझनेसचा विचार सोडून दे म्हणून, प्रॅक्टिकल नाही म्हणे, लहान तोंडी मोठा घास घेऊ नका म्हणे. अरे 10 वर्षांपूर्वी या टॉवरचं काम सुरू करण्यापूर्वी रामटेकडीवाले ऐकेनात यांचा प्रस्ताव. त्यांना म्हणाले चले जाओ. तेव्हा हीच बाई गोंडा घोळवत माझ्या घरी आली, मला म्हणाली तिथल्या रहिवाशांना समजवायला तू पुढाकार घे, घे पुढाकार, तुला पैसे देते हजार. आज माझ्या बिझनेसमध्ये मला मदत कर, उद्या माझ्याकडून सेम सेम एक्सपेक्ट कर. अरे एकट्याने मिटिंगा घेऊन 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 त्यांची घरं खाली केली, त्यांच्याच घरचं जेवण. हा केशव कोचरेकर होता खमका म्हणून टॉवर उभा राहिला नेमकं. नाहीतर तेव्हा झाली असती का ही बाई आमदार? आता झाली तर झाली गद्दार.
तोंडावर बोलली रे मला. म्हणाल तुझ्या पोराला सांगा बिझनेस करण्यात काही एक पॉईंट नाही. पुढच्या 5 वर्षात जिजामाता नगरचा स्लम हटवून तिथे दुसरा किंगस्टन उभा करायचं चाललंय. कोणत्या स्लमचं टुरिझम करतो म्हणे.
काय पुढच्या 5 म्हणजे आमच्या झोपड्या पण जाणार, आमचं घर पण जाणार आता काका. बोला ना काका. अरे काय बोलतायत रे आम्ही?
हॅलो आहे काय? त्यांना सांग नडू आपण.
काका त्यांना आमचा एक निरोप द्या, त्यांना म्हणाव या, आम्ही नाही मागे हटणार, लावा ताकद, उदे कलेश.
काही उपयोग होणार नाही बाळांनो, काही उपयोग होणार नाही. तो किंगस्टन उभा राहत होता तेव्हा याच गोष्टी टेबलच्या त्या बाजूने पाहिले तरी नाही. रामटेकडीवरच्या लोकांना उसंत सुद्धा दिली नाही. आधीच आम्ही सगळी व्यवस्था करून मोकळे झालो होतो. आणि तेव्हाच लक्षात आलं माझ्या आपण नाही लढू शकत यांच्याशी. म्हणून तर मी इथे आज काम. आणि हल्ली अरे किरकोळ गोष्टीवरून मोठमोठ्या माणसांचे मर्डर होत आहेत. आपण आणि हे जेव्हा मी शिरायला समजवतो त्याला मी भेकड. असो असो. हे बघा, शिराला मी तेच समजवलं आणि तुम्हालाही मी तेच समजवणार आहे की ह्या बिझनेसचा विचार सोडून द्या. म्हणजे ह्या बिझनेसचा विचार सोडून द्या म्हणजे दुसरा कुठला तरी नवीन बिझनेस करा. आणि अजून एक गोष्ट गणेशराव, निर्मला गावडेने तुमच्यासाठी एक प्रस्ताव मांडलाय. जिजामाता नगरचा स्लम हटवायला तिला तुमची मदत होईल असं वाटतंय. काय करायचं? तिकडच्या रहिवाशांना सांगायचं घरं सोडा म्हणून. सोपं असतं रे. बघा, एका घरामागे 70 ते 80 हजार रुपये मिळत आहेत. किती चांगले पैसे मिळत आहेत. त्या पैशातून तुम्ही डोंबिवली, पनवेल इकडे तुम्ही चांगलं घर घेऊ शकता आणि तिकडेच एखादा चांगला बिझनेसही करू शकता.
काय वाटतं? नाही, मला वाटतं तुम्ही हे करावं, कारण तुम्ही हुशार आहात, तुम्हाला काय करायचं ते कळतं. साईराम, साईराम. आणि तुमचा मित्र शिर्या भेटला तर त्याला सांगा घरी यायला. त्याची आई रोज जेवण बनवते, तसंच वाया जात आहे. महागाई किती वाढली आहे, सांगा त्याला.